शांतीनिकेतन पीयू कॉलेज फुटबॉल संघाची देश पातळीवर निवड. तोपिनकट्टी, तालुका खानापूर येथील श्री महालक्ष्मी ग्रुप संचालित शांतीनिकेतन पीयू कॉलेजच्या फुटबॉल संघाची देश पातळीवर निवड झाली. खानापूर विद्याभारती आयोजित राजपातळी फुटबॉल स्पर्धा संत मीरा स्कूल अनगोळ यांच्या वतीनं इंटरनॅशनल स्कूल बेळगाव इथं दिनांक 24 जुलै रोजी घेण्यात आल्या. या स्पर्धेत एकूण सहा जिल्ह्यांच्या संघाने भाग घेतला होता. त्यामध्ये 19 वर्षाखालील अंतिम सामना शांतीनिकेतन पीयू कॉलेज आणि बेंगळुरू संघ यांच्यात झाला. या अटीतटीच्या सामन्यात शांतीनिकेतन संघाने अप्रतिम खेळाचं प्रदर्शन दाखवले आणि अंतिम सामना जिंकून ते या स्पर्धेचे विजेते ठरले. त्यामुळे हरियाणा येथे पुढील महिन्यात होणाऱ्या नॅशनल लेव्हल देश पातळी स्पर्धेसाठी शांतीनिकेतन संघाची निवड झाली. तसेच 14 वर्षाखालील फुटबॉल स्पर्धेत शांतीनिकेतन पब्लिक स्कूलचा संघ उपविजेता ठरला. या सर्व खेळाडूंना शारीरिक प्रशिक्षण शिक्षक ओमकार गावडे आणि सागर कोलेकर यांचे मार्गदर्शन लाभत आहे. खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठलराव हलगेकर, श्री महालक्ष्मी ग्रुप एज्युकेशन सोसायटीचे संचालक वर्ग, शांतिनिकेतन कॉलेजच्या प्राचार्या सुवर्णा निलजकर, कॉलेजचे प्राध्यापक वर्ग यांचे बहुमोल सहकार्य विद्यार्थ्यांना लाभले.